नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांची आणि ठेकेदाराची गाढवावरून धिंड काढावी का, नागरिकांचा सवाल. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पेण हद्दीत एकूण 15 अंडरपास आहेत. या अंडरपासची अवस्था पाहिल्यानंतर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी आणि ठेकेदारांचे अधिकारी कोणत्या प्रकारे काम करतात हे प्रथम दर्शनीच समजेल. पेण शहराच्या हद्दीमधील लिटिल एंजल स्कूलमधील अंडरपासमध्ये 1 फुटाच्या वर पाणी असतो आणि खड्ड्यांचा तर विचार करायलाच नको. या अंडरपासमधून विद्यार्थ्यांची वाहतूक होत असते, मात्र ना प्रशासनाला घेणं देणं ना ठेकेदाराला घेणं देणं. याच्या पुढे रामवाडी येथील अंडरपासची स्थिती यापेक्षाही भयान आहे, कारण रामवाडी येथे असणाऱ्या अंडरपासच्या दोन्ही बाजूस 2-2 फुटाच्या वर खड्डे पडले आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी भरलेले असल्यामुळे दुचाकी स्वाराला तर अंदाजच लागत नाही की खड्डे किती खोल आहेत. त्यामुळे दिवसातून 2-4 तरी दुचाकी स्वार या अंडरपासमधून अपघातग्रस्त होत असतात. तर रिक्षा चालकांना देखील या खड्ड्यांमुळे अपघाताला सामोरे जाऊन मोठ्या प्रमाणात रिक्षांचं नुकसान होत आहे. एसटी महामंडळाच्या चालकाला रामवाडी बस स्थानकात गाडी नेताना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते, कारण त्या खड्ड्यातून गाडी ज्याप्रमाणे मार्गस्थ होते त्यामुळे अक्षरशः प्रवाशांना जीव मुठीत घ्यावा लागतो. अशा प्रकारची दयनीय अवस्था या अंडरपासची आहे. मात्र ह्या अवस्थेला जबाबदार असणाऱ्या महामार्गाच्या अधिकाऱ्यांविरुद्ध व ठेकेदाराविरुद्ध नागरिक आग ओकत आहेत व सवाल करत आहेत की अधिकाऱ्यांची आणि ठेकेदारांची गाढवावरून धिंड काढावी का? येत्या आठवड्याभरात जर हे दोन्ही अंडरपासची दुरुस्ती योग्य प्रकारे झाली नाही तर पेणेतील प्रसारमाध्यमाचे प्रतिनिधी या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करणार आहेत. सदरच्या अंडरपासबाबत ठेकेदाराचे अभियंता धीरज पाटील यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु संपर्क होऊ शकला नाही.
मित्रांनो, पेणचा प्रवेशद्वार म्हणून रामवाडीला संबोधलं जातं, परंतु जर माझ्या मागं बघितलं तर ही आहे ह्या नॅशनल हायवेच्या ठेकेदाराची ह्यांना दिलेली देण. एकदम उत्तम भेट दिलेली आहे या रामवाडीकरांना. तर हे बघितलं, ही अवस्था काय करणार. आणि पलीकडच्या बाजूला पण जर पाहिलं तर पलीकडच्या बाजूला सुद्धा ही स्थिती आहे की रामवाडीच्या ह्या बायपास मधना जर विचार केला आपण तर संपूर्ण हे केलं तर बघा अवस्था. इकडचं खड्डे बघितलं तर मला तर वाटेल रात्रीच्या आणि पावसाच्या वेळेला जर असणारा येणारा हे तर बघा ना केवढ्या मोठे खड्डे आहेत हे.
काय अवस्था आहे? ही अवस्था आहे फक्त आणि फक्त या राष्ट्रीय महामार्गाच्या ठेकेदाराच्या आणि त्याचे जे आळशी आणि बिनडोक जे अभियंता आहेत त्यांची ही देण आहे रामवाडीकरांना. फक्त ह्याच्यात रामवाडीकरच सफर होत नाहीत, तर ह्याच्यात बरेचसे पेणकर सफर होत आहेत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे विचार केला तर ह्या रामवाडी नगरपालिकेचा प्रवेशद्वार आहे. इथशी नगरसेवक एक सोडून चार चार निवडून गेलेले आहेत, परंतु आता पेण नगरपालिकेवर जर विचार केला तर प्रशासन आहे, परंतु जरी आपण लोकप्रतिनिधी म्हणून जरी नसलो तरी लोकप्रतिनिधी मधून आपली काही कर्तव्य आहेत. जर ह्या विषय जर इथल्या नगरसेवकांनी विचार केला तर आवाज उठवला चार नगरसेवकांनी, तर मला नाही वाटत ही अवस्था राहील. ही कित्येक दिवस झाले, आता पावसाळा संपत आलाय आणि मधला ह्याचा जर बघितलं तर अंडरपासचा जर विचार केला तर जो खड्डा आहे त्या खड्ड्याचा विचार केला तर खूपच आणि खूपच खूपच दयनीय अवस्था आहे. तर आपण इथल्या काही प्रवासिकांना किंवा ह्याच्या समोरच्या असणाऱ्या काही मंडळीशी सुद्धा आपण बोलणार. तुम्ही विचार केला तर हे रोजच्या जीवनात पेणची जीवनवाहिनी समजली जाणारी ऑटो रिक्षा, ह्या ऑटो रिक्षा चालकांना सुद्धा या खड्ड्यांचा आणि त्यांच्या म्हणण्यानुसार इथं मोठ्या प्रमाणात अपघात सुद्धा होत आहेत. तर आपण बोलणार काय नक्की तुम्हाला ह्याची समस्या निर्माण होते?
समस्या म्हणजे गाड्या येतात, त्याच्यामध्ये खड्डा, त्या पाण्यामध्ये एवढा मोठा खड्डा आहे की टू व्हीलरवाले बरेच जण त्याच्यामध्ये आपटलेले आहेत आणि त्या खड्ड्यात तो खड्डा बुजवतच नाही लोक, रोडवाले वगैरे येतात, थोडीशी माती टाकतात, चिखल वगैरे, परत आहे तसं आहे. आणि पाणी आता पण बघितलं तुम्ही किती पाणी वगैरे आहे, भरलेलं आहे सर्व पाणी वगैरे.
आहे आहे
आणि एसटी वाल्यांना पण भरपूर त्रास आहे, एसटी वाले पण त्याच्यामध्ये लक्ष द्यायला पाहिजे खरं म्हणजे. आणि मागं पण बाईट टाकलेली होती एकानी, पण त्याच्यावरती पण फक्त आले आणि थोडंसं सपोर्ट केलं आणि परत गेले, परत आहे तसं आहे.
येतात, सपाट करतात, निघून जातात. ज्यावेळी सर्वे रोड केला त्यावेळी जर हा कॉन्ट्रॅक्टर शहाणा असताना, हा कोण कॉन्ट्रॅक्टर आहे ना, शहाणा असताना सर्वे रोड केला त्यावेळी सर्व पुलांच्या खालचा पण जर रोड केला असता सिमेंटचा तर ही आपत्ती आली नसती. कुठल्या पण पुलाच्या खाली तुम्ही जावा, कुठल्याही पुलाच्या खाली जावा, अंतर्या फाट्यापासून जे अगदी पेन पर्यंत रामवाडीपर्यंत जेवढे उड्डाण पूल बांधले त्याच्या खालचा जो पॅच आहे हा त्यांच्या अंगावर बसत होता का तेवढा बनवायला? हा एवढा सर्वे रोड दोन्ही साईडला बनवला कॉन्क्रीटचा. आणि मग मधला रगत नव्हता का तुमच्याकडे? तो का कॉन्ट्रॅक्टर केला नाही? रोड तर त्यांचाच आहे. आज त्या अवस्था येऊन स्वतः होणार अवस्था येऊन बघा त्या पुलाखालची काय परिस्थिती आहे. तिथं बाईक फोर व्हीलर चालता येत नाही, कोण लक्ष देत नाही. पेनचे पोलीस तरी काय समजा लक्ष देत नाहीत, पण त्यांनी तरी लक्ष द्यायला पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट लक्ष द्यायला पाहिजे ना की बाबा ते खड्ड्याला.
मित्रांनो, कॉन्ट्रॅक्टरनी फक्त यांनी पेनचं सांगितलं, पण माझं तर म्हणणं आहे जित्यापासून जर आपण आलो, पहिला जित्याला अंडरपास आहे तेव्हापासून जर आपण आपली हद्द पेण तालुक्याची कोलेटीपर्यंत विचार केला तर कोणताही अंडरपास चांगल्या स्थितीत नाही. हीच अवस्था सगळीकडे आहे आणि निर्लज्ज ठेकेदार आणि त्याचे अभियंते जे माहिती चुकीची सांगतात, जर तुमचा रस्ता आहे तर रस्त्याचा अंडरपास पण तुमचाच आहे, तो सुधारणं गरजेचं आहे.
सगळी अवस्था.
परंतु हे गेंड्याच्या कातडीचे त्यांचे ठेकेदारांचे जे अभियंते आहेत आणि ठेकेदार स्वतःला खूप मोठा राजकीय प्रस्थ समजतोय, पण तो त्याला जर ही एवढी जर लोकांची हेच व्यथा समजत नसेल तर ह्यांच्यासारखे हेच असतील आणि राज्यकर्ते जर ह्यांना मदत करत असतील तर अशा ठेकेदारांचा निषेध करणं, ठेकेदारांचा निषेध करणं.
फोटो काढा, फोटो काढा बाबा, या बसचा फोटो काढा.
बघा ती गाडी समोरून रिक्षा येत आहे, सॉरी ST येत आहे, ST मधनं काय अवस्था आहे बघा, काय स्थिती ती थांबलेली.
बस बस त्याची अवस्था बघा. बघा काय तो ड्रायव्हर करेल कुठला.
तो ड्रायव्हरनी काय करावं किंवा तिथल्या ह्यांनी काय करावं, किती बेकार अवस्था आहे. म्हणजे जीव मुठीत घेऊन अक्षरशः मग ST चालक असो, रिक्षा चालक असो, ही अवस्था आहे. का दिसत नाही का इथल्या प्रशासनाला दिसत नाही का? ठेकेदाराला समजा गांधारीच्या भूमिका, पण इथल्या प्रशासनाचं काय? नॅशनल हायवेचे अधिकारी करतात काय? फक्त काय वातानुकूल खोल्यांमध्ये झोपा काढतात का? हा प्रश्न आहे. ही अवस्था सर्वीकडे आहे, तर ही लवकरात लवकर सुधारणं गरजेचं आहे. अन्यथा जर कुणाची डेथ झाली किंवा दुर्दैवी मृत्यू झाला तर ह्याची पूर्ण जबाबदारी या राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना आणि ठेकेदारावर व्हावी. नगरसेवकाला कधी तुम्ही भेटले तिथं? नगरसेवक एक
नगरसेवक रोज नगरसेवक येऊन बघून जातात, पण त्यांचं काय चालतं, ते म्हणतात आमच्या हातातच नाही. तर आम्ही काय, अरे पण आंदोलन तर करू शकता तुम्ही ना, तुमच्या हातात नाही ना, मग आंदोलन या ना, आम्ही चार माणसं तुमच्या सोबत येतो, तुम्ही नगरसेवक हजर राहा, बोलवा अभियंत्याला, त्याला दाखवा त्या खड्ड्यात त्याला पाडा आणि मग त्याला कळेल की हा खड्डा कसला आहे तो. सकाळी बाईकवाला पडला, त्याची अंडी फुटली, हातावर पोट त्याचं अंडीवाल्याचं, तो कळलं ना त्याला पाण्यातून की खड्डा किती आहे, त्याची अंडी सगळी पडली, तो पडला. म्हणजे तुम्हाला हे बरं आहे का? हे बरं वाटतंय का तुम्हाला? जनतेचा पैसा लुटायचं काम करेल का?
मित्रांनो, काकांची जी पोटतिडकीने बोलणे आहे तर त्याच्यावर कुणाचा रोष नाही कुणाबद्दल त्यांच्या मनात, परंतु हे आहे, हे जे संपूर्ण यंत्रणा आहे ती यंत्रणा खूप कामाची झाली आहे. लोकप्रतिनिधींनी जर विचार केला, इथल्या स्थानिक जर चार चार नगरसेवक आहेत, चारही नगरसेवकांनी विचार केला आणि इथं चक्काजाम केला तर का नाही हा प्रश्न सुटणार? पण सुटायचं फक्त फक्त प्रश्न सोडवण्याची प्रत्येकाला काय पाहिजे तर आपण बघा ती अवस्था, ती बघा ती गाडीची अवस्था बघा समोर, ही अवस्था आहे.
अडकले अडकले अडकले, फोटो मारा, फोटो मारा, जळली जळली ती, ती बघा जळली.
तिथे काहीतरी धूर निघायला लागली तर त्या खड्ड्यातूनच बाहेर पडत नाही, ही अवस्था आहे. प्रश्न सुटायला सुटेल, परंतु ती प्रश्न सोडवण्याची आपुलकी पाहिजे आणि एक कळकळ बोलतात ती हवी. तर राजकीय लोकप्रतिनिधी आणि या नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्याने, ठेकेदाराने या गोष्टीकडे लगा त्या गाडीची अवस्था काय झाली ती पाहिली. धन्यवाद.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.